हाय नमस्कार, मी शोभा, तुम्हा सगळ्यांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. आता वाजलेत बघा सकाळचे 10:30, 10:45. आणि कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिलं ना, अगदी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम आणि असं सपोर्ट राहू द्या. तर आता वाजलेत बघा सकाळचे 10:30, 10:45. आणि अक्षता आज शाळेत गेलेले. माऊलीची म्हणले तर अजिबात तब्येत बरोबर नाही, माऊलीची तब्येत बिघडली. तर रात्री बघा रात्रभर जुलाब उलटी असं चालू होतं. तर आज शाळेत पाठवलं नाही माऊलीला. आणि माऊली ना तर आता सकाळी सकाळी थंडी वाजते ना, तर उन्हाला बसलाय बघा बाहेर. आणि माझं म्हणलं तर आज सगळ्यांची एकादशी असल्यामुळे ना आज स्वयंपाकाला सुट्टी. तर आज खिचडी भिजत घातलेली आणि माऊलीच्या पप्पांना भाड्याला ते पण लवकर गेले सकाळी. आणि आता थोड्या वेळ माघारी येणार आहेत ना, त्यावेळेस खिचडी बनवायची सगळ्यांसाठी. आणि असं बटाटा बघा, बटाटा शिजवून ठेवला आहे आणि खिचडी पण भिजत घातली. आणि आज सगळ्यांची एकादशी. आणि अक्षता म्हणलं तर अक्षता बघा चहा बिस्किट खाऊन गेलेली शाळेत. आणि माऊलीची तब्येत बरी नसल्यामुळे माऊली काही उठलं नाही. रात्री 1 वाजल्यापासून इतका त्रास होतो ना, अक्षरशः 4-5 वाजेपर्यंत ना माऊलीने मला जागवलं. असं उलटी झाली की असं उलटी यायची सारखी, त्याला उलटी जुलाब चालू होतं रात्री. आणि तब्येत बिघडली त्याच्यामुळे त्याला दवाखान्यात न्यायचं. आज काही शाळेत पाठवलं नाही माऊलीला, माऊली घरीच आहे. आणि माझे काय जे काय कामं होते बघा शेळीचे वगैरे ते सगळे कामं आवरून घेतले, कपडे वगैरे झाले. तर आज स्वयंपाकाला सुट्टी असल्यामुळे स्वयंपाक नाही, देवपूजा पण लवकरच आवरून घेतली. तर 7-7:30ला पाणी येतं ना, तर पाणी वगैरे भरून घेतलं. आणि गवताला म्हणले तर शेळी आजारी होती बघा, 2-3 दिवस झालं गवताला नाही सुट्टी दिली. गवताला पण 2-4 दिवसाचा ब्रेक घेतला. जे काय गवत होतं ना त्या दिवशी आणलेलं मी माऊलीच्या पप्पांनी, तेच गवत अजूनपर्यंत आहे आणि अजून संपलेलं नाही, तेच गवत आहे अजूनपर्यंत, तेच टाकलं आणि तेच आहे शिल्लक. तर म्हणलं बघू उद्या परवा दिवशी, उद्या परवा किंवा जाता येईल, संपलं की जाता येईल. आणि शेळीची तब्येत बरोबर नसल्यामुळे ते तसंच गवत राहिल्यानंतर अजून गवत आणावं लागलं असतं, मला सगळं संपलं असतं. ते बघा अजून आता अक्षता माऊली पण येत्या. आणि तसं बघायला गेलं तर दोघांना पण खिचडी ना भरपूर आवडते, अक्षताला पण माऊलीला पण भरपूर आवडते ना खिचडी. तर आज सगळ्यांसाठी खिचडी भिजत घातली तिनं पण सकाळी अक्षताने चहा बिस्किट खाल्ल्यामुळं. म्हणलं चला पोरं पण आल्यानंतर ना, हे बघा असं उन्हाचा कडाका झाला आहे सकाळी सकाळी, एवढं छान वाटतं ना, असं वाटतंय की उन्हातच बसून राहावं. आणि चला खिचडी वगैरे बनवून ना परत मिशनीवरती बसायचं आहे. हे बघा माऊलीचा इतका चेहरा कुचमलाय ना, तर आता झोपला होता ना उन्हाला साईडला, तिकडं उन्हात बसला होता, त्याला थंडी वाजते ना सकाळपासून. तर आता मी बोलवल्यानंतर बघा कसा आलाय आणि पूर्णपणे त्याचा चेहरा सुकलेला आहे, अजिबात जेवण केलं नाही. बाळा का जेवला नाही अजून? आज नको नको म्हणलं ना तरी आज माऊलीने एकादशी धरली, चहा बिस्किट वगैरे काहीच खाल्लं नाही. तर आता खिचडी बनवायची माऊलीसाठी आहे ना. आणि त्याला ना सारखं पाणी प्यावं असं वाटते. रात्री बी बघा 2-3 वाजली थंडी असले असले आहे ना, तरी पण त्याला रात्री 2-3 वेळा पाणी प्यावं असं वाटलं. इतका उलटीने इतका त्रास झालाय ना, इतकं नुसतं नुसतं पाणी प्यावं वाटतं आहे ना, जेवण करू वाटत नाही. आज एकादशी धरली, नको नको म्हणलं ना तरी एकादशी धरली. आणि सारखं बघा माऊलीला आपल्या नुसतं उन्हात बस वाटतं यो.
नुसतं उन्हात बस वाटतं, नुसतं उन्हात बस वाटतंय. हे बघा आपला विठू माऊली आहे ना, माऊलीला एवढी मोठी मस्त माळ आहे. माऊलीला तर आठवत नाही, इतका लहान होता ना त्यावेळेस आम्ही माळ घातलेली. म्हणजे माऊलीला आजोबांची इच्छा होती त्यामुळे माळ घातलेली आहे ना विठू माऊली. माऊलीला अजिबात नॉनव्हेज घरात असेल ना तर अजिबात आवडत नाही आणि व्हेज असेल तर लय आवडते. मग म्हणणार मम्मी आज काय बनवलंय जेवायला आहे ना. असलं नॉनव्हेज असलं तर अजिबात आवडत नाही. तर आज माऊलीची पण एकादशी आहे बघा, हे का नाही. आता दीदी गेली, अक्षता गेली शाळेत. माऊलीची तब्येत बरी नसल्यामुळे माऊली घरीच राहिला आहे. रात्री अक्षरशः माऊलीची इतकी हाल झालेत ना, अजिबात झोपला नाही 4 वाजेपर्यंत आणि मला पण झोपून दिलं नाही. त्रास होत होता त्याला उलटी जुलाबचा, आहे का नाही. आणि परत परत तर बापूंना पण झोपून दिलं नाही, त्यानं बापूंनाच उठवायचं सारखं. मला लय भीती वाटते आहे ना, <laughs> मला लय त्रास व्हायला लागलाय, मला उलट्या व्हायला लागल्यात आहे का नाही. आता घरी काय बस वाटतं, सारखं उन्हातच बस वाटतं आहे का नाही. तर आता माऊलीला बघा आता खिचडी करून द्यायची आणि झोपायची. एक तापाची गोळी द्यायची आहे, तापाची आणि उलटीवरची, आणि गोळी खाऊन झोपायची आहे ना माऊली. बसत नाही माऊलीची हो का तब्येत, सगळी चेहरा कसा झाला ही थंडीनं. आज सगळ्यांची एकादशी आहे बघा, अगदी माऊलीची अक्षताची सुद्धा एकादशी आहे. अक्षताची नाही तर माऊलीची सुद्धा एकादशी आहे. तर असं मस्त फराळाला बनवले, असं कुरकुरीत छान असं शाबोडे बनवले. इकडे तोंडी लावण्यासाठी दही, परत शाबू बटाट्याची चकली आणि इकडं पापड. तर खारोड्या पण म्हणतात आमच्याकडं हे. आणि इकडं असं अजून तळायचं चालू आहे. आणि इकडं म्हणलं तर माऊलीच्या पप्पांचं फराळ करायचं चालू आहे. तर या सगळे तुम्ही पण फराळ करायला. आणि बनवायचं पण झालंय माझं अजून. आज शनिवार आहे बघा. अक्षताला माऊलीला असं सकाळची शाळा होती ना, तर माऊलीची तब्येत बरी नव्हती म्हणून माऊली आज घरीच होता. आणि बघा कसा खेळ चाललाय आमच्याकडं. आमच्या घराच्या साईडला एक छोटासा नळ, त्या नळात ना असं छोटे छोटे मासं आणलेत बघा धरून. तर हे बघा कसं एन्जॉय करायला लागलेत, कसं मस्ती खेळायला लागलेत. आणि ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना त्यावेळेस आम्ही सुद्धा हे असंच खेळ खेळायचो, मासे वगैरे पकडायचो. थोडंसं पाणी असेल तर त्याच्यातलं मासं वगैरे पकडायचो. तसंच आज लहानपणीचे दिवस आठवले आणि पोरांचं म्हणलं तर असंच खेळ चालला आहे. माऊलीला बघा किती नाद लागला आहे. माऊलीने ना एका जगामधनं माऊलीचं असं म्हणणं आहे की मम्मी मी बॅलरमध्ये मासं सोडतो, पण मी मुलं नको ते खराब होईल, ते राहणार पण नाही एवढ्या मोठ्या पाण्यात ना, एवढी छोटी छोटी पिल्लं राहणारच नाहीत. तर अक्षताच्या मैत्रिणींनी बघा असं बाटलीत ना मासं भरून आणलेत. तर माऊलीचं म्हणणं होतं मला बॅलरमध्ये नाही तर एका भरणीत तर टाकू दे.
असं म्हणणं होतं माऊलीचं. तर मग भरणीत पण नाही टाकलं तर माहीत नाही कशात ठेवतोय. तर आता सध्या बघा त्यांनी जगात ठेवले. तर हे झालं मासे पकडायचा खेळ. तर हे बघा इकडे चालायला लपाछपी खेळायचा खेळ. असं शनिवार रविवार बापरे इतकी गोंधळ, इतकी सुट्टी, इतका कालवा असतो ना पोरांचा. तर आता परत चाललंय लपाछपी खेळायचं. आणि सारखं सारखं म्हणलं तर राधिकावरच राज्य येतंय. आणि ही जी मोठी पोरं आहेत ना तर त्यांच्यावर राज्य नाही, तर सारखं सारखं राधिकावर राज्य घालवतात. ते बघा तिला इतका गोंधळ होता ना तर त्यांचा आवाज मी पूर्णपणे बंद केला लय कालवा.
आता वाजलेत बघा संध्याकाळचे 7 आणि आज माझी ना लवकर असं दिवाबत्ती वगैरे झाली. आज एकादशी आहे तर सगळ्यांना आज खिचडीच बनवायची, म्हणजे की उपवासाचंच बनवायचं फराळाचं. आणि दुपारी म्हणलं तर शाबोळे बनवलेलं मी. आणि आता म्हणलं तर चला मला आता भगरीची भाकरी आणि बटाटा बनवायचे पातळ. आणि दोन दोन वेळेस ना खिचडी कोणी खात नाहीत. आणि आज म्हणलं तर एक सुद्धा दळण नाही. आणि दररोज म्हणलं तर एक एक दिवशी ना इतकी दळण येते, इतकी थंडी सुटली आणि स्वयंपाकसुद्धा करायला वेळ भेटत नाही, एवढी जर दळण येतात ना. तर इकडं चाललंय आपल्या अक्षूचं थोडंसं मला मदत करायचं. असं मी मोबाईल हातात घेतला व्हिडिओ शूट करायला की लगेच लाईट गेली. एक अर्धा पाऊण तास बघा लाईट गेली होती. तर म्हणलं चला आता व्हिडिओ शूट करूया. आणि तसं पण आज माऊलीचे पप्पा आलेत ना, आज एकच दळण आले फक्त. तर आता माऊलीचे पप्पा दळते तेवढं. आणि मला म्हणलं तर आज दळणापासून सुट्टी आणि स्वयंपाकापासून पण सुट्टी आहे. तर सगळ्यांची एकादशी आहे.
ते बघा असं दिवाबत्ती वगैरे झाली माझी, आज एकादशी आहे. आणि इकडं म्हणलं तर असं आपली अक्षू मला मिरची परत शेंगदाणे बारीक करून देते. आणि हे बघा आज भगरीच्या भाकरी बनवायच्यात ना, तर भगरीचं पीठ आणलेलं आहे. आणि इकडं म्हणलं तर असं पातळ बटाटा बनवायचा आहे. म्हणलं शेगडीवरती बटाटा परत ना गॅसवरती भाकरी असं दोन्ही संगट होईल, पटपट होईल म्हणून म्हणलं चला शेगडीवरती घेतले बटाटा बनवायचे मला. तर असं बटाटा बारीक चिरून घेतलेलं आहे मी, असं बारीक छान चिरून घेतलं ना आणि थोडंसं मीठ वगैरे टाकलं तर बटाटा अजिबात करपत नाही. तर प्रत्येक वेळेस माझं असंच असते बनवायचं. आणि इतकी थंडी सुटली ना बापरे, असं वाटते 7-7:30 वाजे तर अजिबात काही करायला नको, असं इतकं थंडी सुटते ना. तर हे बघा असं पातळ बटाटा बनवायचे मला छान असं थोडीशी हिरवी मिरची वगैरे बारीक केली ना मी, तेच असं छान टाकून ना मस्त फ्राय करून असं गरम गरम थोडंसं कोमट पाणी करून ओतलेले मी आज पातळ भाजीला. तर हे बघा असं आपलं शेगडीवरती ना मस्त बटाटा उकडतंय. आणि इकडं म्हणलं तर असं बघा भगरीच्या भाकरी, माहीत नाही पण असं झालं की आज भगरीच्या भाकरीला थोडंसं कडक कडकच झालेले त्या. आणि गेल्या वेळेस ज्या पिठाचे केलते ना त्याच पिठाची भाकरी मऊ झालेल्या, पण यावेळेस कडक झालेल्या. ते बघा असं बनवले फराळाचं.